आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. नातेवाईक महिलेची छेड काढल्यानं एकाचा बेदम मारहाणीत मृत्यू. चंदननगरमधील घटना, दोघांना अटक. नात्यातील महिलेची छेड काढल्यानं केलेल्या बेदम मारहाणीत एकाचा खून झाल्याची घटना चंदननगरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहतीत घडली. या प्रकरणी चंदननगर पोलिसांनी सोन्या उर्फ आदित्य संतोष वाल्हेकर वय वर्ष एकवीस, समर्थ उर्फ करण पप्पू शर्मा वय वर्ष एकवीस, दोघे राहणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत चंदननगर यांना अटक केली आहे. साईनाथ उर्फ खलीबली दत्तात्रय जानराव वय वर्ष पस्तीस, राहणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत चंदननगर असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आंबेडकर वसाहतीत आरोपी वाल्हेकर, शर्मा आणि जानराव राहायला आहेत. जानराव याने आरोपीच्या नात्यातील एका महिलेची छेड काढली होती. यावरून त्यांच्यात वाद झाला होता. मंगळवारी बारा ऑगस्टला रात्री वाल्हेकर, शर्मा यांनी जानरावशी पुन्हा वाद घातला. महिलेची छेड का काढली असा जाब विचारत जानरावला लाथाबुक्क्यांनी आणि तसेच हॉकी स्टिकनं बेदम मारहाण केली. मारहाणीत जानराव गंभीर जखमी झाला. तेथून आरोपी पसार झाले. गंभीर जानरावला रुग्णालयात दाखल करण्यात करण्यात आले, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त सोमय मुंडे, सहाय्यक आयुक्त प्रांजली सोनवणे, चंदननगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सीमा ढाकणे यांनी धाव घेतली. फरार आरोपी वाल्हेकर, शर्मा यांना रात्री उशिरा अटक करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास बाबर या घटनेचा तपास करत आहेत. Action Maharashtra News, Pune.
पहाटे एक वाजण्याच्या सुमारास एक मयत व्यक्ती बेवारस स्थितीमध्ये सुंदराबाई मराठे विद्यालय चंदननगर या ठिकाणी रस्त्यावरती नळीमध्ये पडलेली मिळून आली होती. त्यास ससून हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करून काल दुपारी त्याचं पोस्टमार्टम करण्यात आले. पोस्टमार्टममध्ये त्यास मल्टिपल इंजुरीमुळे मृत्यू आल्याचे निष्पन्न झाल्यानंतर संबंधित पोस्टमार्टम करणारे डॉक्टरांशी संपर्क साधला असता त्यांनी मयत व्यक्तीस इंजुरी झाल्यामुळे बऱ्याचशा मारहाणीच्या खुणा आहेत आणि मारहाण झाल्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याचे सांगितले. त्यानंतर मी तात्काळ माझ्या सहअधिकारी यांच्यासह घटनास्थळी भेट दिली. त्या बाजूच्या लोकांकडून सदर मयत व्यक्तीचे नाव हे खलीबली उर्फ साई दत्तात्रय जानस असे सांगण्यात आले. त्यावेळी आजूबाजूच्या लोकांनी मयत व्यक्तीस आदित्य वाल्हेकर व करण शर्मा यांनी मारहाण केल्याचे सांगितले.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.